छत्रपती शिवाजी महाराज. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच सर्व शिवभक्त रसिक हो, सह्याद्रीच्या कड्या कपारींनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील, विशाल नभालाही ज्यांच्यासमोर झुकावं वाटेल असा रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, किल्ला एक एक निहाळा, आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वारी, हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. साऱ्या आसमंती आनंदाची उधळण झाली. राजे शहाजी आणि जिजाऊ माता यांना हर्ष झाला. त्यांच्या पोटी एक तेजस्वी सूर्य जन्मास आला, अर्थात छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. माता जिजाऊंनी शिवबा राजांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू घडवले. जिजाऊंनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न शिवबा राजांनी प्रत्यक्षात साकार केले. त्यांना स्वराज्य निर्मिती करताना अनेक संकटे आली, पण ते डगमगले नाहीत. आपले स्वराज्य निर्मितीचे कार्य अविरतपणे चालूच ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, बाजीप्रभू, जीवा महाला, सूर्याजी असे जीवाला जीव देणारे मावळे निर्माण केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, अफजल खानाचा बंदोबस्त, गड आला पण सिंह गेला, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे अनेक प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजोड कार्याची महती पटवून देतात. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजा नव्हते, तर ते युग पुरुष होते. त्यांनी जीवनात भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. प्रजेवर अन्याय करणाऱ्याला धडा शिकवला. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. परस्त्रीला माते समान मानले. सर्व धर्म समभाव या न्यायाने ते वागले.
पण दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी हा प्रजाहित दक्ष, आदर्श, महान शूर व पराक्रमी राजा छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. मित्र हो, आजही त्यांचे कार्य, विचार आपल्याला नवीन प्रेरणा देतात. अशा या कर्तृत्ववान छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय भवानी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.